संभाजीराजे कवी कलशांना म्हणतात, शीघ्र कवी होते, सुचती का एखादी कविता? कवी कलश म्हणतात, काय धारिष्ट आहे राजे तुमचं, एवढी मारझोड मारहाण झालेली, युद्ध केलेलं आहे, थकलेलो भागलेला होता, तुम्हाला कविता सुचते का? नाही सुचणार, मलाही सुचल ना, मी शीघ्र कवी आहे तर मी करू शकतो कविता. त्यांनी जी कविता केली आणि ह्या दरबाराला जी ऐकवली, त्यांच्या लेखकांना जी लिहून ठेवावं लागली, ती कविता मी आपल्यासमोर मांडतोय. काय कविता होती ती? तर यावण रावण के दरबार में शंभू बंदो बदरंग, लव रसत शेंदूर सम खूब खेलो रणरंग, रवि तवी छवि देखत खद्योत होत बदरंग, तव तेज निहार के तखत त्याचे औरंग. अशा प्रकारची कविता आहे. अर्थ सांगतो, कपटी रावणाच्या दरबारामध्ये बांधून आणलेले बजरंग बली जसे रक्तवर्ण दिसतात ते, तसे रणकंदन खेळणारे संभाजीराजे तुम्ही दिसताय. आणि एखादा काजवा जसा चमकत असतो आणि सूर्य उगवल्यानंतर त्याचं तेज नष्ट व्हावं, तसं ह्या औरंगजेबाचं तेज नष्ट झालंय आणि तुम्हाला नतमस्तक होण्याकरता गुडघे टेकलेत की काय? अशा प्रकारचा कवितेचा अर्थ सांगितल्यानंतर.